आपल्या लेडीजचा अर्ध्यापेक्षा जास्त वेळ दिवसातला हा स्वयंपाकघरातच जातो. सकाळी नाश्ता काय करायचा, दुपारी जेवणाला काय करायचं, तर याचं कृती आणि विचार या दोघांमध्येच आपला दिवसाचा बराचसा वेळ निघून जातो. पण हे करता करता सुद्धा तुम्ही जर इतर बऱ्याचशा गोष्टी केल्यात, मल्टीटास्किंग थोडंसं केलं तर खूप सारा वेळ आपला वाचतो. जसं आता मी फक्त कुकर लावलाय, पण कुकर जोपर्यंत होतोय तोपर्यंत मी जी ही स्टँडमध्ये भांडी आहेत ती संपूर्ण आवरून ठेवली. सकाळचं मला काय काय लागणार आहे टिफिनसाठी ते मी सगळं सॅग्रिगेट करून ठेवते. त्यानंतर बघा इथे ओट्यावर कितीही म्हटलं की पसारा ठेवायचा नाही, तरी पण परत परत पसारा येतोच. आणि घर म्हटलं तर ही गोष्ट तर असतेच, तर त्यामुळे ते आवराआवरी करणं म्हणजे या गोष्टींसाठी सेपरेट वेळ देण्यापेक्षा त्यामध्येच ह्या गोष्टी होतात. तर बघा इथे कुकर साहेबांनी मस्त शिट्टी दिलेली आहे. तर एक साईडला म्हणजे आपलं जेवणाचं काम चालू असतं आणि त्या मधल्या मधल्या वेळेमध्ये तुम्ही बरीचशी अशी कामं करू शकता. तर बघा माझा ओटा एकदम मस्त असा चकाचक झालाय, किचनचा प्लॅटफॉर्म. तर फक्त क्लिनिंगच नाही तर यासोबत तुम्ही भाज्या चिरून ठेवू शकता, सकाळची टिफिनची तयारी करू शकता, इतर काही गोष्टी बऱ्याचशा आवरू शकता. त्यामुळे बराचसा वेळ वाचतो आणि यातून जो वेळ मिळतो तो स्वतःसाठी.